नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष चषक अंतर्गत शिरसगाव बीटाच्या बीटस्तरीय स्पर्धेचे आयोजन शासकीय आश्रमशाळा शिरसगाव येथे उत्साहात पार पडले. या स्पर्धाच्या उद्घाटनाप्रसंगी शिरसगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच भागीरथी हिरामण महाले, ग्रामपंचायत सदस्य नंदा महाले, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक महाले, हिरामण महाले यांच्यासह शासकीय आश्रमशाळा शिरसगावचे मुख्याध्यापक भास्कर सर, श्रीमती खंडे मॅडम, अधीक्षक बागले सर उपस्थित होते. माननीय बीट विस्तार अधिकारी विजय पगार, केंद्र प्रमुख मनोहर महाले व जयवंत भोईसर यांनी पूजन करून स्पर्धाचा अधिकृत शुभारंभ केला. यावेळी त्यांनी स्पर्धक विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत त्यांचा उत्साह वाढविला. या बीटस्तरीय स्पर्धांमध्ये सांस्कृतिक स्पर्धा, समूह गायन, वैयक्तिक नृत्य व समूह नृत्य अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकौशल्याचे प्रभावी सादरीकरण करत उपस्थितांची दाद मिळवली. सर्व प्रकारच्या कला, क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परीक्षक, स्पर्धा प्रमुख व आयोजकांनी आपापली जबाबदारी अत्यंत उत्तमरित्या पार पाडली. या स्पर्धामुळे विद्यार्थ्यांमध्ये कला, क्रीडा व सांस्कृतिक गुणांना वाव मिळाला असून सर्व स्तरातून उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास चितसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.
जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत साधारणतः 1998पासून या स्पर्धांचं जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा परिषद अशी एकमेव जिल्हा परिषद आहे की गेल्या 25 वर्षापासून या अशा स्पर्धांचं आयोजन करून ग्रामीण भागातल्या, आदिवासी भागातल्या मुलांसाठी, ज्यांच्यामध्ये खेळाचं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, विविध स्पर्धांमध्ये जे कलागुण असतात, त्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्या केंद्र स्तरावर, बीट स्तरावर, त्याचबरोबर तालुका स्तर आणि मग जिल्हा स्तरावर अशा प्रकारच्या स्पर्धा होतात. या स्पर्धेतून आज अनेक असे नामवंत खेळाडू आपले पुढे गेलेले आहेत की ज्यांनी नंतर राज्यस्तरावर देखील आणि राष्ट्रीय स्तरावर देखील लौकिक मिळवलेला आहे. आणि त्यामुळे अत्यंत अनोखा अशा उपक्रमात ज्या दूर दूरच्या भागातील विद्यार्थ्यांचं हे व्यासपीठ मिळत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी या स्पर्धांच्या निमित्ताने व्यासपीठ उपलब्ध होतं आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव दिला जातो. धन्यवाद.